पुणे महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक 2026चे रणशिंग फुंकले असून बिबवेवाडी येथील प्रभाग क्रमांक 20 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा आज नारळ वाढवून दिमाखात शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 20 मधील चारही जागांसाठी रिंगणात असलेल्या उमेदवारांनी या प्रचार दौऱ्यात सहभाग घेतला. यामध्ये प्रीतम रमेश नागापुरे प्रभाग 20 अ, अस्मिता विशाल शिंदे प्रभाग 20 ब, रश्मी विक्रांत अमराळे प्रभाग 20 क, गौरव गणेश घुले प्रभाग 20 ड या उमेदवारांचा समावेश आहे. आज गुरुवार 1 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता गणेश तरुण मंडळ बिबवेवाडी ओट्टा येथून या प्रचाराला सुरुवात झाली. ही प्रचार रॅली बिबवेवाडी ओट्टा येथून निघून जेधेनगर, सोबा सवेरा, राजयोग, पूनम पार्क, संत एकनाथ नगर, पुण्याईनगर आणि पुण्यनगरी अशा विविध भागातून मार्गस्थ झाली. या मार्गावर कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. या रॅलीत स्थानिक नागरिक, महिला आणि पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते, ज्यामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.
तसं तर आमचा प्रचार गेले 6 महिन्यांपासून चालू आहे, पण आज अधिकृतरित्या आपण गणपती बाप्पाच्या चरणी नारळ फोडून आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. तुम्ही सगळ्यांमध्ये उत्साह बघत असाल, एकदम उत्साह आहे. आम्ही सर्वजण उमेदवार आहोत इकडं, फक्त 4 नाही पण इकडं प्रत्येक माझे भाव बहिणी, माता भगिनी सगळे उमेदवार आहेत. यावेळेची निवडणूक लोकांनी उचलून धरलेली आहे. तुम्ही प्रतिसाद बघत आहे आणि नक्कीच असा आमचा सगळ्यांचा उत्साह 16 तारखेला जल्लोषापर्यंत असणार आहे आणि पुढचे 5 वर्ष याच जोमाने आम्ही काम करत असणार आहे. जसा गणराय आमच्या पाठीमागे इतक्या दिवसांपासून आहे, तसंच अजूनही जे काय आपण कार्य हाताशी घेऊ ते नक्की तडेसपर्यंत नेस्तवर गणराय आमच्यावरती आशीर्वाद ठेवावं, हेच आम्ही बाप्पासमोर आज प्रार्थना केली आहे.
आज गणरायाला मी गेले 15 वर्ष गणेश भक्त आहे मंडळाचा. गणरायाला म्हणलं की आम्ही चारही जण भरघोस मताने विजय झालो पाहिजे. न्याय गणेश भक्तचरणी प्रार्थना केली आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या, आनंदाच्या दिल्या, भरभराटीच्या जाव्या. सर्व नागरिकांना एकच सांगणार की येणाऱ्या 15 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ चिन्ह पुढे बटन दाबून आम्हा चौघांना भरघोस मताने विजय करावे, हेच मी नागरिकांना आवाहन करतोय.
खरं तर आज आमचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. गणरायाकडे हीच विनंती आहे की जे उमेदवार आहेत ते सुशिक्षित बघितले पाहिजेत. ज्यांनी आतापर्यंत विकास कामं केली आहेत त्यांनाच लोकांनी निवडून द्यायला पाहिजे, अशी मी गणपती चरणी प्रार्थना केलेली आहे आणि इथून पुढे असंच आम्ही काम करत राहू हे सुद्धा आश्वासन त्यांना दिलेलं आहे.
हे सांगेन की आज आम्ही चारही उमेदवार जमिनीवर राहणारे आहोत आणि कार्यकर्त्यांवरती, कार्यकर्ते नाही म्हणणार, हे सगळे आमचे बंधू भगिनीच आहेत, तर त्यांनी आमच्यावर विश्वास जो टाकलाय तो पूर्ण जनतेने आमच्यावर विश्वास टाकावा आणि आम्हाला चौघांनाही विजयी करून द्यावं हीच गणराया चरणी आम्ही प्रार्थना केली आहे. आम्ही नक्कीच सगळ्यांची कामं अगदी मनापासून आणि पूर्णपणे करूच.